मी मी शाहरुख रहीम शाहरुखच वडील मी माझं नाव रहीम हसन शेख माझ्या मुलाचं नाव शाहरुख घडली होती कधीपासून तीन महिन्यापासून ते हो, फरार होता तीन महिन्यापूर्वी तिनं ते शब्बीर इनामदार म्हणून आहे तीवर बांबुली बांबुली मारामारी झाली तिच्यात ती ही न, तीन महिन्यापासून तिला नुसतं पळवते तीन महिन्यापासून ते इकडं भटक तिकडे भटक आता इकडं माझ्या आत्याच्या तिथं ते एका आठ दहा बारा दिवस झाला आला असेल तर तिथं येऊन तिथं इन्काउंटर केला तिने आणि तिच्या ती अगोदर तीन महिन्यापूर्वी का माझ्या पार्किंगमधून कांबळे आहे तिनं गाडी उचलून नेली तिची माझ्या पंप मुलाची आणि मला इकडे तो म्हणला तुझ्या गाडीची नंबर प्लेट नाही गाडी चोरीची आहे तर मी गाडीचे पेपर वगैरे घेऊन मी बी स्वतः गेलो माझ्या मुलाला मी मी घेऊन गेलो तर त्यावेळेस तिनं एक तिला दहा पंधरा पट्टे मारले मला तुला मी चारा पट्टी घ्यायसाठी बोलवत होतो तू का आला नाही तो गुन्हेगार आहे ठीक आहे नॉर्मल गुन्हेगार आहे मी नाही म्हणत नाही पण आत्ता तो गुन्हा सगळं सोडून चांगल्या मार्गाला लागल्यावर सुद्धा तुम्ही स्वतः आहे डिपार्टमेंटच बिघड होती मुलांना की तुम्ही अजून त्याच्यातच घुसा मी त्याला चप्पलचं दुकान टाकून दिलं होतं व्यवस्थित चप्पलचं दुकान चालवायला लागला होता आता काय मला आत्ताची पोझिशन काय झालेली ती मला स्वतः माहीत नाही मी पुण्याला राहतोय मी पुण्यावरून आत्ता आलोय जी बायको होती इथं तर त्या बायकोला माहित आहेत काय मी पोलिस फक्त पैसे खायसाठी सगळं काम चालू आहे हिनला या, या केसमध्ये आहे ना कमीत कमी मी एक करोडभर रुपये छापलेत तिथून ही ती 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 ते पाटांची वारात काढली ही जी वारात काढ जी वारात काढ ही काय करते जे आता गुन्हेगार सुधारायला लागलेत त्या गुन्हेगाराला मुद्दा मी उचकवणी करते हे सगळ्या टेपूपाटांना वगैरे काढली तिथं म्हणजे तो मी करायचं तीन चोर मोका लावलाय तिच्यात माझ्या मुलाचं मी नाव टाकलं होता सुटलेला नाही पहिल्या मोक्यातून मी जामीन झालेला तिथं जामीन मधून आलेला होता हे आता जबरदस्तीचा मोकाही नसताना सुद्धा टाकले बांबूने मारामारी केली म्हणजे तिच्यात एकटाही होता दोघं होती कारण दोघं होती तर दोघं होती तर मोका टाकू शकता तुम्ही बांबून मारामारीत तर हे जबरदस्तीच सगळं केलंय आणि सगळं सगळे गेलो कुठल्याही लोकाला हो ओढवायचं आणि एकमेकाला जोडून सगळ्यावर मोका जोडून टाकते ते आता माझी मागणी एवढीच हो आहे की कामळे अवलदार आणि पाटील पी आय ही सगळ्या त्या स्टॉपला सस्पेंड करावं पोलीस स्टेशन डीपी वाले डायरेक्ट दरवाजे ठोके और मेरी भाभी को उनको पिस्टन लगाए सर पे और उनको बोले की दरवाजे खोले उन्होंने दरवाजे खोले उन लोग ने डायरेक्ट फायरिंग चालू करे मेरे आदमी उठने तक उन लोग ने फायरिंग चालू करे चार गोली मारे उनको नीचे गिरे डायरेक्ट मेरे को भी बाल पकड़ के खींच के उधर ढकला पुलिस वाले ने दस पन, दस पंद्रह जन थे पूरे डीबी वाले थे वो, वो सब पहचानती मैं उनको सबको भी देख ही लिए मैंने नहीं उन्होंने नहीं किया सर वो तो सोए हुए थे वो डायरेक्ट इन्होंने पहले दरवाजा खोले बराबर ये बोले कि अंदर मत आओ अंदर मत आओ ऐसे बोलने तक डायरेक्ट वो पुलिस वाले ने उनको पहले गोली मारा पैर पे वो गिरे नीचे फिर उसके बाद में उन्होंने पिस्टल उठाने तक के पुलिस वाले ने सीने में गोली मारा उनके पास हाँ उनके पास थी पिस्टन, पर उन्होंने चलाई नहीं उन लोग ने डायरेक्ट क्या करे गोली पहलाई ने मारे पुलिस वाले ने नीचे गिर गए थे आ, ले, थी पापा उनके पास पर उन्होंने चलाई नहीं पहले गोली चलाई रहे दस पंद्रह दिन ही हुआ हम लोग वहाँ पे थे और था। नहीं अभी पूरा अच्छे से रह रहे थे सुधर गए थे उन्होंने वो दारू और पीते थे लेकिन उन्होंने सब बंद करे नशा पानी डर के वजह से बोले कि घर वालों को तकलीफ होती बोल के उन्होंने सब गुनेगारी छोड़े थे एक डेढ़ साल और हो पर ये पुलिस वाले तकलीफ दे रहे थे उनको वहाँ पे भी इसके लिए वो यहाँ पे आए बोले घर वालों को तकलीफ होगी इसके लिए तो तो हो गुना दाखिल हमारे सामने सामने की, की दंड़े मेरे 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 घर में थे उस दिन मेरे हस्बैंड मेरे उनके दोस्त को पहले उठा के लेके गए थे और उन्होंने क्या करे दोस्त को उठा के लेके गए बोल के देखने के लिए वो गए तो उन्होंने डायरेक्ट उनको उनका नाम भी वो केस में डाले और उसको उठा के लेके गए और इनको इनके पीछे लगे उसके बाद में वो टीपू भाई को भी लेके गए और उनके मौके में भी इनका नाम डाले वो तो मेरे साथ में थे अभी तक भी साथ में से दिन भर घर में रहते थे किधर नहीं जाते थे तभी भी उन्होंने नाम डाले उनका वो केस में न्यूज भी छोड़े उनके नाम की उन्होंने अभी क्या मांगे आप नहीं मेरे को मेरा हस्बैंड चाहिए मेरे को मेरा आदमी मांगता मैं हमें मेरे को मिलने का ऐसे हम लोग क्या पूछ रहे हैं महाराष्ट्र सर्व बारम्य विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका